नमस्कार, आपल्या मकरंद एम जी ब्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर अ, आज आलो आहे मित्राच्या बायकोचं डोहाळे जेवण आहे, तर अ, तिकडे त्यांनी बोलवलं आहे, तर त्यासाठी आता निघालेलो आहे. आता आलो आहे रेल्वे स्टेशनला, तर ते ट्रेन पकडायची आहे, ट्रेन पकडून मग जाणार. चला तर मित्रांनो, नायगाव स्टेशनला आता पोचलो आहे. भरपूर गर्दी होती, त्यामुळे अ, काय व्हिडिओ बन बनवता आली नाही मला. तर आता फायनली पोचलो आहे, आता घरी जायचं आहे त्याच्या. तर आता चाललो आहे. बघू. घर तर बहुतेक भरपूर लांब आहे, तर बघू ऑटोने जावं लागणार आहे. चला, स्टेशनला पोचलेलो आहे, चालत आहे. डेकोरेशन करायचे होते, त्यामुळे मित्रांनी मला लवकरच बोलावले होते. डेकोरेशन तर पूर्ण झालेलेच आहेत आणि आता गावातील मंडळी म्हणजेच मुंबईतून गावातून मुंबईला शिफ्ट झालेली ते आता लोक येतेच असतील, तर त्यांची आता थोडी फक्त वाट बघायची आहे आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. थोडा वेळ लागेल, सजावट तर झालेली आहे आपली पूर्ण, फुगे वगैरे, चंद्र आणि बाकी सगळं सेटअप करून ओके झालेलं आहे. आता फक्त गाववाल्यांची वाट बघायची आहे. फायनली तर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झालेलीच आहे. गावातील गावकरी मंडळींनी हजेरी लावलेली आहे. आता कार्यक्रमाला सुरुवात करायची. आता वहिनींनी तर हजेरी लावलेली आहे. डोहाळे जेवण म्हणजे हा स्त्रीच्या जीवनातील येणारा सदा सर्व काळाचा प्रत्येक पिढीतील असा एक विलोभनीय सोहळा आहे. आपल्या घरामध्ये नवे बाळ जन्माला येणे ही एक भाग्याची गोष्ट आहे. बाळाचा जन्म म्हणजे दोन्ही कुटुंबातील आनंद. बा बाळ म्हणजे जणू कुलदीपक, त्याचे स्वागत करायचे म्हणजे ही एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे घरातीमध्ये लेकीबाळी अगर सुना गरोदर आहेत अशी जरी कुणकुण कानावर आली तरी घरच्या वडीलधाऱ्या माणसांच्या चेहऱ्यावरती आनंद झळकतो. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील गर्भधारणा ही महत्त्वाचा क्षण असतो आणि त्यातही आनंददायी असते ते म्हणजे डोहाळे जेवण. या निमित्ताने गर्भधारणेचे सर्व कुटुंबियाकडून आणि मित्रपरिवाराकडून गोड कौतुक करण्यात येते. त्या समारंभासाठी बरेच प्लॅनिंग केले जातात. डोहाळे जेवण हे प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार केले जाते. काही जण एकदम धूमधडाक्यात आणि तर काही जण आपल्या साध्या साध्या पद्धतीने डोहाळे जेवण करतात.
डोहाळे जेवण म्हणजे त्या स्त्रीची हवी ती गोष्ट पुरवणे व त्यांना आनंददायी ठेवणे म्हणजे डोहाळे जेवण. गर्भवतीला आवडतील असे पदार्थ तिला खाऊ घालणे, तिच्या आसपास वातावरण प्रसन्न ठेवणे, तिच्या हौशी पुरवणे म्हणजे डोहाळे जेवण. डोहाळे जेवणाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण अनेक कार्यक्रमाला जातो, पण नेमके काय होते मित्रांनो, महिलेच्या साधारण पाचव्या महिन्यात बाळाची स्पंदने जाणवू लागतात. या बाळाच्या इच्छा असतात त्यानुसार आईला खावेसे वाटते, त्याला डोहाळे लागले असे म्हटले जाते. साधारण सातव्या महिन्यात बाळाची वाढ पूर्णपणे झालेली असते आणि त्यावेळेला बाळाला अन्न पुरवठा लागतो. यासाठी महिलेसाठी डोहाळे जेवण आयोजित करण्यात येते आणि महिलेचे डोहाळे पुरवले पुरवले जातात. डोहाळे जेवणाच्या वेळी गर्भवती महिलेचे ओटी भरताना वेगवेगळ्या प्रकारची पाच फळे, हिरवी साडी, हिरव्या रंगाचे बाऊस ब्लाऊज पीस, फुलांचा गजरा, तांदूळ, नारळ, सुपारी, हळकुंड, खारीक आणि बदाम. आधुनिक पद्धतीनुसार गर्भवती महिलेचे आवडीचे गिफ्ट ओटीमध्ये असतात. पहिलं म्हणजे पहिल्या पाच महिलांनी ओटी भरायची असते. त्याच्यानंतर जसे जसे लोक ओटी घेऊन येतील तशी तशी ओटी भरली जाते. तर तर मोस्ट ऑफ कार्यक्रम ओटीचा आटपला आहे. दोन तीन महिला राहिलेल्या आहेत, त्यांची ओटी भरली की पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. कार्यक्रम थोडक्यात आटपतच आलेला आहे. तर काकांनी आपल्यासाठी सरबत वाटपायला सुरुवात केलेली आहे. आतमध्ये सगळ्यांना सरबत देण्यात येत आहे. सरबताबरोबरच नावाचे वाटप सुद्धा होत आहे. म्हणजे आई बाबा, मावशी, आत्या, दीदी, काका, काकी अशा नावांचे वाटप चालू आहे.
आई बाबांना तर नावाचे भेटले आहे, ताईला भेटले आहे. तसेच मित्रांनो, वहिनीला गणपतीची मूर्ती भेट दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर गणपतीला साक्ष ठेवून आता म्हणजे पेढा आणि बर्फी उचलण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता बघूया काय उचलतात, पेढा की बर्फी. मित्र सांगतोय त्या साईडची डिश उचल. वहिनी विचार करत आहे कोणते उचलू. बघूया कोणते उचलतात. मित्र एकसारखं सांगत आहे त्या साईडचं उचल, त्या साईडचं उचल. दोन्ही विचार करतात कोणते उचलू कोणते उचलू. रूममध्ये भरपूर गर्दी असल्या कारणाने शूटिंग बरोबर करता येत नव्हते, कारण का जो तो उत्सुक होता की काय उचलणार काय उचलणार, त्यासाठी सगळे कॅमेरे त्या डिशकडे लागलेले होते.
चला खुलजा शिमशिम.
आता फायनली बघूया काय उचलतायत. फायनली उचललेली आहे ती म्हणजे बर्फी उचललेली आहे.
बर्फी बर्फी. ओ थांबा, याला पॅक करा.
बर्फी उचलली म्हणून मोठ्या भावाने परत रिप्लेसमेंट करायला सांगितली, तरी सुद्धा बर्फीच उचललेली आहे. नंतर मित्राने वहिनीला पेढा भरवून तिचे गोड तोंड गोड केलेले आहे.
सगळे तूच घे.
त्याच्यानंतर वहिनीने सुद्धा मित्राला पेढा देऊन तो त्याचे तोंड गोड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सगळे लोक सांगत आहेत की मी नावाचे हे सांगत की मी कोण बनणार आहे. त्यांनी सगळ्यांनी नावं आपली दाखवलेली आहेत. बघा सगळे.
आणि डोहाळे जेवणाच्या दिवशीच वहिनीचा बर्थडे सुद्धा होता. तर मित्राच्या मोठ्या भावाने एकदम वाढदिवसाचे गीत गाऊन वहिनीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.